नमस्कार, मी Dr. Prasanna Aradhe, Nandadeep Eye Hospital, Kolhapur येथे कॉर्निया स्पेशालिस्ट आहे. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग केसबद्दल डिस्कस करूया. 2 दिवसापूर्वी आमच्याकडे एक तरुण मुलगी आली होती. तिच्या डोळ्यांमध्ये लालसरपणा होता, डोळ्यामध्ये ठणक होती आणि डोळ्यातनं पाणी येत होतं, सतत पाणी येत होतं आणि ते पाणी चिकट होतं. काही दिवसांपूर्वी तिने आम्हाला असं सांगितलं की साधारणपणे 2 ते 3 आठवड्यापूर्वी ती तिच्या मामाच्या शेतात गेली होती आणि शेतात खेळताना डोळ्याला काहीतरी लागलं आणि त्यानंतर 15 दिवसांनी डोळ्यामध्ये जास्तच पाणी यायला लागलं, चिकटपणा यायला लागला आणि डोळ्यांनी दिसायचं देखील हळूहळू कमी व्हायला लागलं. जेव्हा आम्ही तिला डिटेलमध्ये चेक केलं तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की तिच्या डाव्या डोळ्याच्या बुबुळाला एक जखम झाली होती आणि त्यामध्ये थोडंसं इन्फेक्शनचे प्रमाणही दिसत होतं, डोळ्यामध्ये पू दिसत होता. जेव्हा आम्ही डिटेलमध्ये जाऊन, अजून डिटेलमध्ये जाऊन तपासण्या केल्या, म्हणजे त्या पूचा थोडासा तुकडा काढून आम्ही प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवलं, तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की तिच्या त्या डोळ्यामध्ये बुरशीचे किंवा फंगसमुळे इन्फेक्शन झालेलं आहे. या स्टेजमध्ये आम्ही तिला ट्रीटमेंट वेळेवर चालू केली, ज्यामध्ये काही ड्रॉप्स होते, काही गोळ्या पण होत्या, ज्याच्याने डोळ्याचं इन्फेक्शन कंट्रोल करण्यासाठी मदत होईल. आज दुसरा किंवा तिसरा दिवसच आहे आणि जवळपास 10 ते 20% तिच्या डोळ्याच्या परिस्थितीमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसत आहे. व्यवस्थितपणे इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी डेफिनेटलीच तिला कमीत कमी 3 ते 4 आठवडे तरी लागणारच. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की बुबुळाला झालेले इन्फेक्शन्स म्हणजे नक्की काय? आता बुबुळाला जे इन्फेक्शन्स होतात त्यामध्ये सगळ्यात कॉमन आपल्याकडे म्हणजे बुरशी किंवा फंगसमुळे झालेले इन्फेक्शन. दुसरं म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन, जे खूप बारीक जंतू असतात त्यांच्यामुळे झालेले असतात. तिसरं म्हणजे व्हायरसमुळे झालेले इन्फेक्शन. आता बुरशीच्या जंतूमुळे जेव्हा आपल्या डोळ्यामध्ये जखम किंवा इन्फेक्शन होतं तेव्हा डोळ्यामध्ये खूप जास्त लालपणा येतो, डोळ्यामध्ये ठणक असते आणि डोळ्यांमध्ये पिवळसर असा पस दिसायला सुरुवात होते. हे तुम्हाला डोळ्याला मार लागल्याच्या नंतर साधारणपणे 2 आठवड्यांनी. त्यानंतर जे बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं त्यामध्ये पण हे सगळेच सिम्पटम दिसतात, म्हणजे डोळ्याला लालसरपणा, ठणक आणि डोळ्यातनं पाणी येणं, डोळ्यामध्ये चरचरणं, हा सगळा त्रास होतो. पण त्याचं प्रमाण बुरशीच्या इन्फेक्शनपेक्षा जास्त असतं आणि यामध्ये मार लागल्यापासून साधारणपणे 3 ते 4 दिवसांमध्येच इन्फेक्शन आपल्याला दिसून येतं. तिसरं म्हणजे व्हायरसमुळे झालेलं जे असतं ते शरीराच्या प्रतिकारशक्तीवरती अवलंबून असतं. बऱ्याच लोकांना होऊन गेलेलंही कळत नाही, काही लोकांना इतकं जास्त प्रमाण वाढतं की मग आपल्याला त्याचं ट्रीटमेंट खूप ॲग्रेसिव्हली करावं लागतं. व्हायरसमुळे झालेलं जे इन्फेक्शन असतं ते साधारणपणे शरीराची प्रतिकारशक्ती कमी झालेल्या लोकांमध्ये जास्त बघायला मिळतं. त्यामुळे जर आपण अशा कुठल्या कॅटेगरीमध्ये असाल, या तिन्ही कॅटेगरीमध्ये, तर आपण ताबडतोबच आपल्या डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवून त्याचं वेळेवर ट्रीटमेंट करून घ्यावं.
कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये जाऊन ओव्हर the counter drug, म्हणजे डायरेक्टली मेडिकलमध्ये जाऊन मला त्रास होतोय आणि मला औषध द्या असं म्हणून सांगितलेले औषधं शक्यतो डोळ्यामध्ये टाकू नयेत, कारण त्यामुळे इन्फेक्शनचं प्रमाण हाताबाहेर जाण्याची कधी कधी शक्यता असते. त्यामुळे कायम आपल्या डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवूनच ट्रीटमेंट चालू करणं कधीही चांगलं. प्रेफरेबली बुबुळाचे स्पेशलिस्ट असतील तर अधिक उत्तम. आता फंगसचं इन्फेक्शन जे असतं ते कंट्रोलमध्ये येण्यासाठी बराच वेळ लागतो. त्यानंतर बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि मग व्हायरसचं इन्फेक्शन असं त्याचा उतरता क्रमांक आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला असंही दिसून येतं की इन्फेक्शन झाल्यानंतर बुबुळामध्ये बारीकसं छिद्र पडायला सुरुवात होते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण बुबुळावरती एक वेगळ्या प्रकारचं ग्लू येतं, त्याच्याने आपण ते छिद्र बुजवण्याचा प्रयत्न करतो. आणि बऱ्याच वेळेला असंही लक्षात येतं की बरंच मोठं छिद्र बुबुळावरती पडलेलं आहे इन्फेक्शनमुळे, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बुबुळ ट्रान्सप्लांट करण्याची देखील गरज पडू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपल्याला डोळ्यामध्ये मार लागतो किंवा डोळ्यामध्ये आपल्या काही जातं, तेव्हा शक्यतो आपली टेंडन्सी असते की लगेचच आपण डोळे चोळतो, पण शक्यतो तसं करू नये, कारण चोळल्यामुळे बुबुळावर झालेली जी जखम असते ती कैक पटीने वाढते आणि मग त्यामध्ये इन्फेक्शन होण्याचा धोका जास्त वाढत जातो. त्यामुळे डोळ्यामध्ये कचरा किंवा कुठलाही कण गेल्यास किंवा झाडाचा पाला गेल्यास ताबडतोब आपल्या जवळच्या डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवून त्याचं ट्रीटमेंट सुरू करावं. यासाठी तुम्ही आमच्या खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही सदैव तुमच्या मदतीसाठी तयार आहोत. धन्यवाद.